घरी ईडीचं पथक दाखल झालेलं आहे. आज दिल्ली हायकोर्टाने अटकेपासून संरक्षण देण्यासंदर्भातली त्यांची जी याचिका होती त्या याचिकेवर त्यांना संरक्षण द्यायला नकार दिलाय. कथित मद्य घोटाळ्या प्रकरणी arvind kejriwal यांना 9व्यांदा समन्स बजावण्यात आलाय आणि या समन्स नंतर त्यांनी कोर्टात धाव घेतलेली होती आणि अटकेपासून संरक्षण मिळण्यासाठी त्यांनी अपील केलेलं होतं. मात्र ते संरक्षण द्यायला कोर्टानं नकार दिलाय आणि त्यानंतर ईडीचं पथक arvind kejriwal यांच्या घरी दाखल झालेलं आहे. यापुढे कशी कारवाई केली जाते हे पाहावं लागेल.
ये एज पर सर्च वारंट है, ये प्रीमाइस सर्च वारंट है, ठीक है। केजरीवाल सर आप इन्फॉर्म कोई मैसेज नहीं
आणि आमचे दिल्लीचे प्रतिनिधी शिवाजी काळे आपल्या सोबत आहेत. शिवाजी, आपल्याला ही जी दृश्य दिसत आहेत, ईडीचे अधिकारी arvind kejriwal यांच्या घरात जाण्याचा प्रयत्न करतात, त्यांना तिथं अडवण्यात आलंय, नेमकं काय घडतंय?
ईडीचे जे अधिकारी आहेत या अगोदर देखील arvind kejriwal यांच्या घरी चौकशीसाठी पोहोचले होते. मात्र यावेळीची परिस्थिती वेगळी आहे, कारण आज हायकोर्टाने, दिल्ली हायकोर्टाने arvind kejriwal यांना जामीन, यांना दिलासा देण्याच्या संदर्भात नकार दिलेला आहे. आतापर्यंत arvind kejriwal यांना 9 समन्स आलेले आहेत. त्यापैकी 7 मार्च, 28 February, 26 February, 22 February, 2 February, 17 जानेवारी, 3 जानेवारी, 21 डिसेंबर, 2 नोव्हेंबर या 9 समन्समध्ये ते हजर राहिलेले नाही. उलट त्यांनी कोर्टाचा दरवाजा ठोठावला होता आणि त्यांचं म्हणणं होतं की या चार्जशीटमध्ये माझं नाव नाहीये. आता यानंतर सगळ्या प्रकरणामध्ये आज हायकोर्टाने सर्व कागदपत्र मागून घेतली होती आणि कागदपत्र मागून घेऊन खऱ्या अर्थाने यांचा समावेश आहे का, यांना खरंच राजकीय दृष्ट्या त्रास दिला जातोय का, या सगळ्या गोष्टीची दिल्ली उच्च न्यायालयाने तपासणी केली आणि त्यानंतर त्यांना दिलासा देण्यास नकार दिलेला आहे.
बर
आता ही जी टीम त्या ठिकाणी पोहोचलेली आहे ती अगोदर arvind kejriwal यांना काही प्रश्न विचारेल आणि प्रश्न विचारल्यानंतर जर त्यांनी योग्य उत्तर दिली नाही तर arvind kejriwal यांना ताब्यात घेतलं जाऊ शकतं आणि नंतर त्यांना त्यांच्या आरोग्याची तपासणी करून त्यांना ईडीच्या कोर्टात हजर केलं जाऊ शकतं. आता या सगळ्यामुळे सगळ्यात मोठा प्रश्न आहे की arvind kejriwal यांना आज ताब्यात घेतलं जातंय का, हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. कारण अशा पद्धतीने आपण जर मागचे प्रकरण जरी देखील पाहिले असतील तर झारखंडमध्ये जे मुख्यमंत्री आहेत त्यांना देखील अगोदर प्रश्न विचारले, त्यांनी प्रश्नाची उत्तर दिली नाही, त्यानंतर त्यांना ताब्यात घेण्यात आलं.
बर हम्म
के कविताच्या बाबतीत देखील याच कथित दिल्ली घोटाळ्या, दिल्लीतील दारू घोटाळ्याच्या प्रकरणी अशा पद्धतीने.
बर बर अगदी अगदी शिवाजी, त्यामुळे नेमकं आता कसा